मित्रांनो नमस्कार. माझ्या AT Patil YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सुस्वागतम. आपण सर्व स्वस्थ आणि मस्त असाल अशी अपेक्षा. मित्रांनो, आजचा विषय आहे मग आमचं काय? मग आमचं काय? तर या संदर्भात जगभर आणि बऱ्यापैकी चर्चा झालेला विषय म्हणजे AI. AI म्हणजे Artificial Intelligence आणि Artificial Intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. आणि या सॉफ्टवेअरच्या माध्यमाने हे मशीन किंवा सॉफ्टवेअर माणसासारखंच विचार करू शकतं, शिकू शकतं, एखादं कार्य करू शकतं. याला AI म्हणतात किंवा Artificial Intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. या गोष्टीमुळे, या AIच्या कार्यामुळे सबंध जग अचंबित झालेलं आहे. याची सुरुवात 1950 ते 60च्या कालखंडातील आहे. साधारणपणे 1956मध्ये अमेरिकेमध्ये कॉन्फरन्स होती आणि त्या कॉन्फरन्समध्ये सर्वात प्रथम Artificial Intelligence म्हणजे AI या शब्दाचा उच्चार करण्यात आला. पहिल्यांदा ही अमेरिकेत घटना झाली आणि याच्यामुळे असे असे परिणाम मानवजातीला मिळू शकतात आणि जगभर आनंदाची लाट पसरली. परंतु त्याचे परिणाम यायला बऱ्यापैकी चांगल्यापैकी परिणाम व्हायला आता जवळजवळ 70-75 वर्षाचा कालखंड लोटला जात आहे. यासाठी 2010मध्ये पुन्हा वेग घेतला, या कामाला गती मिळाली. 2010मध्ये याला जास्तच गती मिळालेली आहे आणि येत्या 10-15 वर्षामध्ये AIचं काम पाहून सबंध जग आश्चर्यचकित झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठी कामगिरी या AIच्या माध्यमानं सुरू आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने मनुष्य विचार करू शकतो, शिकू शकतो, एखादं कार्य पूर्ण क्षमतेने करू शकतो, त्याच पद्धतीने हे यंत्रणा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहे. उदाहरणार्थ शैक्षणिक क्षेत्र असेल, हवामान असेल, संगीत क्षेत्र असेल, किंवा भाषांतर करायचं असेल, भाषा शिकायची असेल, व्हिडिओ ओळखायचे असतील, चित्र ओळखायचे असतील, वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर डॉक्टरांचं सुद्धा कामगिरी AI करायला लागलेली आहे. आपण आपली समस्या, आपले आजार, आपली दुखणी सांगायची, त्या पद्धतीने AI आपल्याला रिपोर्ट देतं, औषधी देतं. केवढा बदल आहे मित्रांनो! तर हे आश्चर्यचकित करणाऱ्या घटना आहेत. गेल्या साधारणपणे एप्रिल मे महिन्यामध्ये नामांकन तसं नाव आपण सर्वांनी डॉक्टर अच्युत गोडबोले म्हणून ऐकलेलं आहे की ज्यांचा कार्यक्रम पुणे न्यूरॉन्स रिसर्च सेंटरमध्ये घेतला की त्या ठिकाणी अनेक विद्वान उपस्थित होते आणि त्या ठिकाणी यांनी AI म्हणजे नेमकं काय त्याचं मार्गदर्शन केलं. आणि त्याच्यातली एक आश्चर्यकारक घटना गोडबोले साहेबांनी सांगितली की माझ्या संदर्भात जी कविता होती ती कविता करायला सांगितली. हे तर ठीकच, पण त्या कवितेला चाल लावून ताल सूर लयबद्ध संगीतमय करून अवघ्या 7 ते 8 सेकंदात ते तयार झालं. त्या ठिकाणी त्या प्रेक्षकांना त्यांनी ते ऐकवलं आणि स्वतः गोडबोले साहेबांचे तर असं म्हणणं आहे की मी अक्षरशः बेशुद्धच झालो. एवढं परिणामकारक काम आणि इतक्या महान व्यक्तींचे हे विचार आहेत, हे प्रत्यक्ष त्यांनी त्या ठिकाणी हे 2-3 महिन्यापूर्वी त्यांनी प्रत्यक्ष पुण्यामध्ये करून दाखवलं. आणि मग प्रश्न असा पडतो की जर एवढ्या प्रकारची एखादी कविता करून मिळत असेल, गाणं असेल, त्याला चांगल्या पद्धतीने चाल लावून ताल सूरमध्ये जर ते आपल्याला म्हणून दाखवत असेल तर मग प्रश्न असा निर्माण होतो येत्या काळामध्ये हे संगीत इन्स्ट्रुमेंट असतील, गीतकार असेल, संगीतकार असेल, यांचं काय होणार, यांचं काय होणार? म्हणूनच आपलं टायटल आहे मग आमचं काय. तर अशीही मोठी समस्या निर्माण होऊ शकते. फायदे तर आहेतच, परंतु याही गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल. शाळा म्हटलं, विद्यार्थी म्हटलं की त्यांना AIच्या माध्यमाने उत्तम शिक्षण मिळायला लागलेलं आहे. मग प्रश्न येतो, मग आमचं काय, म्हणजे शिक्षकांची कामगिरी तरी काय असेल? किंवा अक्षरशः आता तर AIच्या माध्यमाने आणि ड्रोनच्या साह्याने आमच्या मधु कुलकर्णी ताईंनी, ज्या व्यवसाय तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, त्यांच्या लेखाच्या माध्यमातून सांगितलं की त्यांनी काही असे व्हिडिओ बघितले की रेल्वेचे डबे ड्रोनच्या माध्यमाने स्वच्छ होत आहेत. मग आमचं काय, म्हणजे कामगारांचं काय, मग कामगारांनी जायचं कुठं? अशाही समस्या निर्माण होऊ शकतात.
अगोदर आपण फक्त पैशांचे ATM माहीत होतं, आता तर पाण्याचे ATM आलं, दुधाचं ATM आलं, अजून किती आणि कोणत्या प्रकारचे ATM येतील? म्हणजे मनुष्यबळ म्हणजे नोकरीच्या समस्या येतील का? हो, निश्चित येतील. अशा अडचणी येऊ शकतात. एका मुलीने तर चक्क नखाच्या याच्यावर सॉफ्टवेअर वापरल्यानंतर तिथल्या तिथं UPIच्या माध्यमाने ती पेमेंट करते. केवढा हा बदल, केवढा हा चमत्कार! आणि AIमुळे जर एवढी कामं होत असतील तर मग मानवजातीचं काय, नोकरांचं काय? ज्यांना नोकऱ्या मिळायच्या आहेत त्यांनी नोकरी मिळवायची असेल तर आपण किती अद्ययावत असलं पाहिजे. ज्यांची नोकरी असेल तर टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे? म्हणून ज्यांना नोकरी मिळवायची ते जे सेवेत आहेत, नोकरी करत आहेत, असे आपली नोकरी टिकवण्यासाठी आपल्याला सर्वसामान्य सर्वांनाच AIचा अभ्यास करणं गरजेचं आहे. याचा विस्तार कुठपर्यंत जाऊन पोहोचेल हे अजिबात सांगता येत नाही. म्हणून याचा अभ्यास करण्याची गरज आहे. नाहीतर याचा विस्तार वाढला तर माणसांना नोकऱ्या आणि व्यवसाय करणं कठीण होईल. जसं की मी सांगितलं की एकदा ATM लावलं की दिवसभर दूध वाटप होत आहे, पैसे निघत आहेत, पाणी मिळत आहेत, म्हणजे मनुष्यबळाची गरज भासणार नाही. अजून असे किती व्यवसाय या पद्धतीने होतील? ज्या ठिकाणी 100 माणसं लागतात त्या ठिकाणी 2, 4, 5 होणार. म्हणजे नोकरीची समस्या निर्माण होऊ शकते का? आणि होत असेल तर आपण काय केलं पाहिजे? अर्थात आपल्याला मधुताई कुलकर्णींच्या मतानुसार असं म्हणणं आहे की तुमच्याकडे जे नॉलेज आहे, जे स्किल आहे, इतकं प्रचंड आणि भक्कम करावं लागेल की त्याच्या पलीकडे जाऊन काम करावे लागतील आपल्याला. तेव्हा आपण आपल्या नोकरी किंवा व्यवसायामध्ये आपण टिकणार आहोत. याचे चांगले परिणामही निश्चित आहेत, परंतु काळाच्या ओघामध्ये आज जरी नाही परंतु येत्या 10-15 वर्षामध्ये या सर्व नोकर आणि व्यवसाय याच्या संदर्भात आपल्याला विचार करावाच लागणार आहे. कारण की जिथे 100-200 लोक लागतात ते कुठेतरी 2, 4, 5 लोकांवर आपले प्रश्न सुटत आहेत. एक आपला नेहमी चर्चेचा विषय असतो, माझ्या तर तसा वैयक्तिक अनुभव नाही, पण TV असेल, वर्तमानपत्राच्या माध्यमाने आपण अशा बातम्या ऐकतो. खरं म्हणजे डॉक्टरांना आपण पृथ्वीवरचा परमेश्वरच मानतो आणि ते खरंही आहे, बरोबर पण आहे. त्या मताशी मी वैयक्तिक सहमत आहे. खूप चांगले डॉक्टर्स आहेत.
पण अशा बातम्यांमुळे की डॉक्टर नको असलेल्या टेस्ट करतात, नको असलेली भरमसाठ फी घेतात, ऑपरेशन नसताना सुद्धा, गरज नसताना ऑपरेशन केलं जातं. पण मात्र ह्या गोष्टी जर AIच्या माध्यमाने झाल्यात तर हे मात्र आपण निश्चित टाळू शकतो, होणारी लूट थांबवू शकतो. पुण्यासारख्या शहरामध्ये आता पुनावाला हॉस्पिटल असेल, रुबी हॉस्पिटल असेल, या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये या AIच्या मार्फत सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. ही अतिशय आनंददायी गोष्ट आहे. म्हणून प्रश्न असाच निर्माण होतो, माझं जे टायटल आहे मग आमचं काय? जर वर्गात शिक्षकांच्या जागेवर AI काम करेल तर शिक्षक म्हणेल मग आमचं काय? ATMच्या माध्यमाने दूध आणि पाणी मिळत असेल तर मग आमचं काय? संगीत, गाणं आणि कविता तयार करून संगीत लावून तयार मिळत असेल तर मग आमचं काय? अशा अनेक समस्याही निर्माण होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला मानवजातीला याच्या पलीकडे जाऊन आपलं नॉलेज, आपलं स्किल आपण अपडेट केलं तरच या स्पर्धेमध्ये आपण टिकू शकतो. परंतु आपण आज मात्र AIचं स्वागत केलंच पाहिजे. पण दुसरं असंही लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेस विज्ञानाची प्रगती झाली, माझ्यासमोर 50-60 वर्षापूर्वीचं उदाहरण आपण घेऊ शकतो. जेव्हा शेतीवर काम करण्यासाठी ट्रॅक्टर आलं, मळणी करण्याची यंत्र आली, त्यावेळेस असं वाटायला लागलं होतं की आता शेतमजुरांचं काय होईल? पण काही झालं नाही. शेतमजुरांचेही सुरू आहे. आजही गावागावात शेतकऱ्यांची ओरड आहे की वेळेवर शेतमजूर मिळत नाही आणि ट्रॅक्टर, JCB या यंत्रणांची एवढी विज्ञानाच्या माध्यमाने प्रगती झाली. 1000 माणसांचं काम एका दिवसात एक JCB करतं, ट्रॅक्टर करतं. पण दिवसेंदिवस मानवाचं जीवन अधिकाधिक विकसित होत गेलं एवढं मात्र निश्चित. पण येणारा काळ AI आपल्यासाठी शाप की वरदान हे येणारा काळच ठरवेल. मला वाटतं एवढी प्राथमिक माहिती आपल्याला पुरेशी आहे. पण मी हेच म्हणेल, ज्यांना नोकरी करायची आहे, उद्योग व्यवसाय करायची आहे, जे नोकरी आणि व्यवसायात आहेत, आपला व्यवसाय आणि उद्योग टिकून राहावं असं वाटत असेल तर आपण AIचं नॉलेज किंवा माहिती समजून आत्मसात केलीच पाहिजे, तरच आपण सन्मानाने जीवन जगू शकू. नाहीतर प्रश्न आहेच, आमचं काय? या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. जर माझा व्हिडिओ आवडला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. शुभ दिवस. धन्यवाद.